बघा पाण्यात बघा दोन म्हशी पोहती त्या, बाकीचे सगळे बघा बाहेर येऊन खायला लागले त्या. हो का, ह्या बाजूला खाती त्या म्हशी आणि दोनच त्या पाण्यात शिरली त्या, अजून ती काय बाहेरच निघाना त्या. हे असं जीवन असतंय रानाकडचं. प्रत्येकाला वाटत असतं की म्हशी राखणं सोपं आहे, पण नाही राव, म्हशी राखणं खूप अवघड आहे. कारण का घरी बांधून तुम्हाला सांगतो पोट भरत नाही आणि दलदल तीच. आणि घरी लय बांधून जर आपण ठेवलं तर रोगराईला बळी पडते ती. असं जर रानात फिरवलं, आणि तुम्हाला माहीतच आहे लहानपणापासून ही जनावरं फिरलेली आहे ती, त्यामुळे फिरूनच ही जनावरं खूप दूध देतात. आणि किती पण मोठं हवामान आलं, संकट आलं तर ते रोगाला बळी पडत नाही. हे अशा आपल्या देशी म्हैस आणि क्रॉस मुर्रा अशा प्रजाती आहेत आपल्याकडं. आणि ह्यांना खूप म्हणजे फक्त वेळची वेळ धुणं पाणी आणि हिंडवणं एवढंच फक्त करावं लागतंय. आणि थोडीफार वैरण टाकावं लागते आणि खुराक मात्र भरपूर चारावा लागतो, तेव्हा ही जनावर आहे ती. प्रत्येकाला वाटतं जनावरात सुख आहे, सुख आहे, सुख नाही राव. खरंच लय कष्टातून ही उभा केलं. एवढी जनावरं होयाची म्हणजे चेष्टेचं काम नाही. याच्या जनावरं एवढी मोठी होण्याचं याच्या पाठीमागचं कष्ट फक्त आईचं आहे. आईचं कष्ट, आईने एका रेडकापासून एवढी जनावरं उभा केली ती म्हणजे चेष्टा काम नाही. आणि तीच राखतो, त्यातलीच आम्ही एक इकली आहे बघा म्हैस, एक इकलेली आहे. जवळजवळ तर आता 8-9 महिने झालं ती म्हैस इकलेली आहे आपण त्यावेळेस 26,000ला. पण जाऊ द्या, गेलेली गेली. बाकीचे आहे ते तरी आपल्याला व्यवस्थित सांभाळावं लागते ती ना. कसं आहे, काय मस्त पाय लागली हो, एकदमच बाहेर आली. तिला वाटलं बाकीची म्हसर आपली कुठे गेली काय. हो रेडी, हो रेडी आपली याई झालेली आहे बघा. आता काही दिवसातच आपल्याला चीक मिळालं, खरूज खायला मिळालं, वड्या मिळते या. हाय अजून एक 15-3 आठवडे दम आहे बघा. आणि अजून एक बघा पाण्यातच आहे, ती अजून पाण्यातच बसली. काय करायचं दोस्तानो, लय संघर्ष आहे बघा. संघर्ष सोसलाय म्हणून तरी फळ आलंय. पण आता तुम्हाला सांगतो भावाला खावाटणं झाले. भाव सारखाच तुम्हाला सांगतो गुरगुर करतोय आणि मी सांगितल्याप्रमाणे जायना झालं, ऐकना. त्याला काय वाटतं मी फसवतोय. अरे भावा, मी फसवणारा माणूस नाही का सांग बरं मला. मी तुझं फसवून काय 4-5 एकर माझ्या नावावर करून घेतली आहे का? मी काय घोळ केला आहे, तुझंच नाव लावलं नाही आणि माझं लावलं असं झालं का? काय नाही दोस्तानो, काय नाही तसला प्रकार. हा फक्त गैरसमजुतीने निर्माण झालेला एक प्रश्न आहे.
आणि त्याच्यावर आजारावर औषध सापडतं. कसं आहे माहिती आहे का, समजून घेतलं तर सगळं आहे. कुणी एक पाऊल पुढं सरायचं, कुणी एक पाऊल मागं सरायचं, हे ठीक आहे, पण त्याला बी कळायला पाहिजे ना की आपण भाव म्हणतोय लगा सगळे एकदम करूया, मग एकदम करायला काय अडचण आहे. राहिला प्रश्न पैशाचा, अरे पैसा तुला टप्प्याटप्प्याने देतोय ना. अरे माझ्या मनात जर तुला पैसे द्यायचे नसते तर मी तुला 10,000 दिलेच नसते. तुझ्यावर विश्वास आहे म्हणून मी तुला 10,000 दिले, टप्प्याटप्प्याने दिले. माझ्या बी समजुतीनं बघितलं पाहिजे का मी तुला कर्ज काढून तुला पैसे देऊ का? बरं मी सावकाराकडून तर कर्ज काढू शकत नाही, मग शेतीवर कर्ज काढतोय तर तू गटफोड म्हणलं, सगळं वाटण्या व्यवस्थित करू, नावं लावून टाकूया, आणि मग मला काही 2 रुपये मिळालं तर त्यातलं तुला अजून मी फेडतोयच की. असं नाही, त्याचा फक्त उद्देश एकच आहे की पैसा मला जलद मिळाला पाहिजे. ही हातान पैसे इकडंच ओके. नाही बाबा, प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असती. तू एक परिस्थितीनं मोठा झाला म्हणून माझ्यासारख्या माणसाचा आज हालाकी जीवन आहे. खरंच दोस्तांनो, माझं आज हालाकी जीवन आहे. एकेकाळी 2 दिवसाला मटण असणार आमचं घर आज सुन्न सुन्न झाले, सुन्न सुन्न झाले. याचं कारण वेगळं राहिलो. वेगळं राहिल्यामुळं प्रत्येकालाच तुम्हाला सांगतो अडचणी आलेली. हां, मग सगळ्यांनी तुम्हाला सांगतो मर्यादा आणल्या खाण्यावर. बघा, वाटण्या करायच्या अगोदर हीच पूजा 5 तोळं सोनं मागत होती, आज तिला 1 तोळा सोनं घ्यायचं अवघड आहे. खरंच परिस्थिती बिकट आहे. मी असं म्हणत नाही, मी एकट्याला दोष देत नाही, सगळ्यांचा दोष आहे. कारण का कोणीच थोड्या थोड्या क्षुल्लक गोष्टीचं रूपांतर मोठ्या मोठ्या गोष्टीत केलं आणि याचाच परिणाम आज दिसून येतोय. पण आता सांगून फायदा आहे का? पण जे आहे ते तर रितसर करावा अशी माझी इच्छा होती, पण तो भाव काय तयार होईना. भावाला काय वाटतंय, सगळं मला आताच्या आता पाहिजे. पण आता माझी परिस्थिती तेवढी नाही ना द्यायची आता, पण मी तरी पण देतोय म्हणतोय टप्प्याटप्प्याने. मला थोडीफार सवलत दिली पाहिजे. आजपर्यंत तू कारभारी होता, त्यामुळे तुला सगळं उलाढाल कशा पद्धतीने करायची याचं ज्ञान अवगत होतं. तसं आजपर्यंत मी काय उलाढालच केली नाही.
कोणाकडे रुपयाच मागायला गेलो नाही मी. खायचं काम करायचं, म्हशी राखायच्या, शेळ्या राखायच्या आणि शेतीतलं काम बघायचं एवढंच. कुठं मी फिरायला सुद्धा गेलेलो नाही. आणि त्यामुळं तू माझ्याकडून काय लगेच अपेक्षा करू नको की एकदमच मला सगळं पैसे दे. टप्प्याटप्प्यानं तुला पैसे देतो म्हणलंय तरी तू ऐकायला तयार. म्हणजे तुझ्या मनात काय चाललंय की पैशाचं निमित्त दाखवून माझी सगळी जमीन हडप करायचा तुझा प्रयत्न असेल असं मला वाटतं. कारण तू म्हणतो अगोदर पैसे देईन मग वाटण्या करू, हा तुझं म्हणणं आहे. आता सध्या जर माझ्याकडं पैसे नाहीत, मग तुझा एकच हेतू आहे की पैशाचं निमित्त पुढं करायचं, ही काही पैसे देत नाही, ह्याच्याकडे एवढा पैसा नाही, मग तो पैशाच्या मोबदल्यात नाईलाजानं सगळी जमीन आपल्या नावावर करून देईल. हा तुझा भ्रम आहे, हे तुझा डाव फसणार आहे. मी टप्प्याटप्प्यानंच तुला पैसे देणार, पण माझं सगळं सरळ करून दे. हां, प्रत्येक वेळी तू तसा करतोय. अरे तू जगत असताना इतर कसे जगतात याचा बी थोडा विचार कर. सगळं स्वतःपुरतं बघायचं नसतं. तू तुझं निवांत करून खा, मला काय त्याचं देणं घेणं नाही. परंतु आपण अचानक भावाला वेगळं करतोय अचानक, त्यावेळी भावाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत का, भावाला सगळं जमतंय का, हे तुला माहीत नाही. तू फक्त याला फक्त सरकावून टाकायचं आणि ही टेन्शनमध्ये सगळा विकून टाकतोय, हा तुझा समज आहे. पण मी ह्यातली काकरीसुद्धा ऐकणार नाही दोस्तानो. संघर्ष करत राहणार, झगडत राहणार, पण एक दिवस टॉपलाच जाणार. मी असल्या पैसे देन नावा करून सही देतो. ह्याला काय वाटलं मी लय मागं लागलोय म्हणून ह्याला लय पुळका आलाय. ह्याला काय वाटलं आता हिला, अरे नाव लागतच असतं, एक ना एक दिवस नाव लागत असतं, दोघाची बी नावं लागत असते, कळलं का? पण मी म्हणतोय आपलं आता 2-2.5 वर्ष झालं थांबले, आता करून टाका आपलं लवकरात लवकर. मी मागं लागतोय म्हणून तू तुझ्या डोळ्यात प्रकाश पडू देऊ नको, मी एवढ्या जलद मागं लागलोय म्हणून. हां, आणि जर तुला रानच वाटायची नसेल तर मला नुसती संमती दी, मी माझ्या माझ्या हिशावर पीक कर्ज घेतो, मला काय हरकत नाही. मी हा माझ्या माझ्या भावाला पीक कर्ज द्यावे, माझी पूर्ण संमती आहे, माझा त्याच्यात कसलाही संबंध नाही, असं मला लिहून दे.
शपथपत्रावर. मग मग माझे माझे हिशेचं मला कर्ज मिळते, पीक कर्ज मिळालं, तुला पैसे देतोय की मी, पुन्हा वाटण्या करू, एवढं चालक आहे. पण तुला काय करायचं आहे की ह्याच्याकडे पैसे नाहीत आणि पैशाचं निमित्त करून माझं रान बळकावण्याचा प्रयत्न करतो. फक्त पैसा नाही म्हणजे गरीब परिस्थिती, गरीब परिस्थिती आली म्हणून लाजायचं नाही आणि लय श्रीमंत आला म्हणून माजायचं नाही. ध्यानात ठेव निलेश.